नवापूर शहरात खळबळ, भीमनगर परिसरात दोन बुलेट दुचाकींना आग. नवापूर शहरातील भीमनगर परिसरात अज्ञात कारणाने दोन बुलेट दुचाकींना अचानक आग लागल्याची घटना घडली असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दोन बुलेट गाड्या एका बंद जागेत उभ्या असताना रात्रीच्या सुमारास आग लागली. काही वेळातच आगीने उग्र रूप धारण केल्याने दोन्ही दुचाकी पूर्णतः जळून खाक झाल्या. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आगीवर नियंत्रण मिळविण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र तोपर्यंत मोठे नुकसान झाले होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग नेमकी कशामुळे लागली, शॉर्ट सर्किट, पेट्रोल गळती की जाणीवपूर्वक आग लावली गेली याबाबत अद्याप स्पष्टता नाही. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी नागरिकांकडून तपासणीची मागणी केली जात आहे.